ओके, सरळ कोन बघितला. मग आता जर इथं 12चं घड्याळ आहे, इथं 6 आहे आणि इथं 3 आहे, 9 आहे. ठीक आहे, हा काटा इथून सुरू झाला, असा फिरत फिरत समजा परत 12वर आला. ओके, आणि जर याच्यातला कोन विचारला तर शून्यापासून सुरू झालेला काटा परत फिरून आला तर तो कोन होतो 360 अंशाचा, किंवा त्याला शून्य कोन म्हणतात. काय म्हणतात? शून्य कोन. ओके, आलंय लक्षात? फुल राऊंड करून आलेला काटा 360 अंशाचा कोन असतो, किंवा जर तो परत मूळ स्थितीला आलेला असेल फिरून तर त्याला शून्य कोन म्हणतात. ओके, आले लक्षात? कोन समजून घेतलेत? ठीक आहे. मग आता ह्यापेक्षा आणखी एक प्रश्न तुम्हाला देतो उदाहरणार्थ. आता तुमच्या समोर 2018 साली आलेला एक प्रश्न मी मांडलेला आहे. बघा, हा प्रश्न असा आहे की तास काटा आणि मिनिट काटा. ठीक आहे, बघा हा मिनिट काटा 4 वर आहे, तास काटा 9 वर आहे, तर यांच्यामध्ये होणारा कोन कोणता? यांच्यामध्ये होणारा कोन कोणता? ठीक आहे, कोणाची दिशा अशी दाखवलेली आहे, कोणता कोन होईल? कोणता कोन होणार आहे? काय होतंय इकडे लक्ष द्या. जर हा असा असता असा, तर तो 180 अंशाचा असा झाला असता, पण हा त्याच्याही पेक्षा असा खाली असल्यामुळे जो 180 अंशपेक्षा मोठा, 180 अंशपेक्षा मोठा, ठीक आहे, मोठा पण 360 पेक्षा लहान, त्याला म्हणतात प्रविशाल कोन. कोणता कोन म्हणतात? प्रविशाल कोन. ओके, आले लक्षात? हा नवीन कोन लक्षात ठेवायचा. आकृती आली तर घड्याळाच्या काट्यामध्ये होणारा कोन, घड्याळामध्येच असे प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे, आपण थोडी फास्ट फॉरवर्ड रिव्हिजन करत आहोत. प्रविशाल कोन लक्षात आला, जो ह्याच्यापेक्षा मोठा असतो. आता <clears throat> घड्याळाच्या काट्यामध्ये किती वेळा काटकोन होऊ शकतो ते लक्षात घ्या. मला काय म्हणायचं म्हणजे इथून समजा इथं 12 आहे आणि इथं 9 आहेत तर इथे काटकोन होईल. जर समजा हे इथं 3 वर असेल तर इथे काटकोन होईल. जर हा काटा 6 आणि 9 वर असेल हा आणि ह्या दोघांमध्ये तर इथे काटकोन होईल. त्याच्यानंतर 3 आणि 6 मध्ये असेल तरी काटकोन होईल, बरोबर. किंवा यानंतरचा एक गोष्ट लक्षात घ्यायची, काटकोन होण्यासाठीचा पहिला नियम काय आहे? काटकोन होण्यासाठीचा पहिला नियम काय आहे? इथं बघा, इथं आहे 1, इथं आहे 2. ठीक आहे, 1 वाजले, 2 वाजले, इथं आहे 4, इथं आहे 5. आता मी एक महत्वाची बाब सांगणार आहे, ती समजून घ्या. 12 ते 1 मध्ये 30 अंशाचा कोन असतो. किती अंशाचा? 30 अंशाचा. पुन्हा 1 ते 2 मध्ये 30 अंशाचा आणि इथं 30 अंशाचा. म्हणजे प्रत्येक 3 काट्यांमध्ये, 12 पासून निघालेला काटा 3 पर्यंत येईपर्यंत 90 अंशाचा कोन होतो. समजलं? मग हे जर लक्षात आलं असेल तुमच्या तर मी काय सांगतोय बघा, आता एक काटा 4 वर आहे, त्याच्यानंतर एक काटा 7 वर आहे, तर कितीचा कोन होईल बघा. इथं तुमचा इथं होईल 5, इथं 6 आणि इथं 7, म्हणजे ह्या दोघांमध्ये होईल 30 अंशाचा, या दोघांमध्ये 30 अंशाचा आणि या दोघांमध्ये 30 अंशाचा, म्हणजे इथं सुद्धा काटकोन होतो. आलं लक्षात? काय होतंय यांच्यामध्ये इथं सुद्धा काटकोन होतो, कारण कोणत्याही 3 अंकांना जर 2 काट्यांनी स्पर्श केला असेल, 3 अंक सोडून, म्हणजे जिथं आपण समजा इथं 1 धरला, 1 वाजलेला आहे, समजा 12 सोडले, 1 मिनिट कट करतो. बघा इथं 1 वाजलाय, 1ला एक काटा घेतला, 2च काढला परत. ओके, बघा इथं 1 वाजला, त्याच्यानंतर 2, नंतर 3 आणि नंतर 4. असं विचारलं, तास काटा 1 वाजेवर आहे आणि मिनिट काटा 4 वर आहे, त्यांच्यामध्ये कोणता कोन होईल? तर काय करायचं माहिती का, ह्या 1 ते 2 मध्ये इथं 30 अंशाचा कोन होईल, इथं 30 अंशाचा होईल आणि इथं 30 अंशाचा होईल, तिन्ही मिळून हा कोन 90 अंशाचा होईल, हे विसरायचं नाही. समजलं? कारण प्रत्येक 12 ते 1 मध्ये 30 अंश, ह्याच्यामध्ये 30 अंश, असे घड्याळातले संपूर्ण काटे मोजा. 12 त्रिक 36 किती अंश होतात? 360. म्हणजे एक काटा 12 वरनं निघाला आणि पूर्ण फिरून परत पोहोचला तर तो होतो 360 अंशाचा कोन. बरोबर? कसं कसं समजलं का तुम्हाला मी काय सांगितलं आत्ता जो मुद्दा होता तो? बघा इथं मी काय सांगितलं, प्रत्येक अंश याच्यामध्ये झाला तुमचा 30चा माप, बरोबर? इथं 30, इथं 30, 1 2 3 4 5 असे 12 गुणिले जर तुम्ही 30 धरले तर 12 त्रिक 36 किती होतात? 360 अंश. टोटल एक काटा जेव्हा तो फिरून परत जातो त्यावेळी तो 360 अंशाचा कोन करतो. समजले? महत्वाची बाब होती ही, परत कधी कधी रिव्हिजन मध्येच येते. ठीक आहे, चला पुढचा मुद्दा लगेच बघू. आपण कोणांची रचना ते समजून घेतली. परत एकदा पुन्हा एक मुद्दा सांगतो, कुठल्याही दोन अंकांमध्ये म्हणजे 12 ते 1 मध्ये जो कोन होतो तो कोन असतो 30 अंशाचा. किती अंशाचा? 30 अंशाचा. मग 2 ते 3 मध्ये जो कोन असेल तो असतो 30 अंशाचा. असे सगळे अंक असतात 1 ते 12, 12 गुणिले 30 धरलं तर टोटल कोन घड्याळामध्ये असतो 360 अंशाचा. ठीक आहे, एवढी महत्वाची माहिती आहे, हे सूत्र लक्षात ठेवायचं.